माधव जुलियनांची एक अत्यंत सुंदर कविता आहे, गझल आहे आणि जे मला खूप आवडणार आवडतं. वेड आधी सांग कोणी लाविले आणि डोळा गुज कोणी दाविले, नेणता पक्षी मला पाहून तू भोवती जाळे खुबीने टाकले, पार गेली मोकळीकीची स्मृती, पार गेली मोकळीकीची स्मृती, पाठ दास्याचे तुवा जेव्हा दिले, मी तुझ्या गेही ममत्वे रंगलो, मी न जाई पाश होताही खुले, पाश होताही ढिले, आणि आता मोकळ्या सृष्टीत या का मला वाऱ्यावरी तू सोडिले, काय आता पाचूची राने मला, काय हे आकाश मौजेचे निळे. ही कविता, ही अस्सल कविता माधव जुलियनांची एक अतिशय सुंदर कविता आणि मला खूप आवडणारी अशी कविता. प्रश्न असा पडतो की कविता म्हणजे नेमकं काय? कविता म्हणजे शब्द, कविता म्हणजे नाद, कविता म्हणजे कवीने त्यातून केलेला उपदेश, कवीने कवितेतून केलेला बोध, कविता म्हणजे काय असतं? आणि मग प्रश्नाचं उत्तर देताना आपल्याला असं दिसतं की कविता म्हणजे काय या प्रश्नाचा विचार अनेक समीक्षकांनी केलेला आहे, अनेक विचारवंतांनी केलेला आहे. स्वतः उत्तम कविता लिहिणाऱ्या कवींनी देखील कविता म्हणजे काय याचा शोध घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तरीही कवितेचं नेमकं स्वरूप, तिचं नेमकं वैशिष्ट्य, तिचं नेमकं वेगळेपण अजून कुणाला सांगता आलेलं नाही. हे थोडंसं ईश्वराच्या वर्णनासारखं आहे. आपल्याकडे परमेश्वर म्हणजे काय, परब्रह्म म्हणजे काय याचा शोध घेताना जुन्या विचारवंतांनी नेती नेती म्हणजे न इति न इति म्हणजे परमेश्वर असा नाही, परमेश्वर असा नाही, हे म्हणजे परमेश्वर नाही, हे म्हणजे परमेश्वर नाही असं त्यांना सांगता आलं. पण तरी परमेश्वर म्हणजे नेमकं काय हे त्यांना सांगता आलं नाही. तीच थोडीशी गोष्ट कवितेच्या संदर्भात आहे. आणि कविता म्हणजे काय नेमकं याचा शोध चालू आहे आणि काही प्रमाणात आपल्याला ते कळतं, आपल्या अंत अंतःकरणाला कळतं, आपल्या संवेदनांना कळतं. आणि तरीही कवितेचं स्वरूप नेमकं सांगता येणं फार अवघड आहे. पण अवघड आहे म्हणूनच त्याचा शोध घेण्याची प्रवृत्ती आपल्या मनात निर्माण होते. ती कविता बालपणापासून हवेसारखी आपल्या भोवती भरून राहिलेली असते. कविता नाही पण कवितेसारखं काहीतरी छंदोबद्ध रचना अगदी सुरुवातीला बालपणी आपल्यासमोर सामोरी येते ती छंदोबद्ध रचना. आता याच्या काही उदाहरणं सांगते. लहान मुलांसाठी आपण कविता म्हणतो, टाळ्याबाई टाळ्या पुरणाच्या पोळ्या, टाळ्याबाई टाळ्या पुरणाच्या पोळ्या, पुरणाच्या पोळीला तूपच नाही, मामाच्या लेकीला रूपच नाही. आता ही अशी लहान मुलांना आवडणारी एक छोटीशी रचना. हिच्यामध्ये जी छंदोबद्धता आहे, जी तालमयता आहे, त्यामुळं लहान मुलांना ती खूप आवडते. अशी अनेक लहान मुलांची गीतं आहेत. ती गीतं आपण लहान मुलांना ऐकवतो. लहान मुलं त्या छंदावर तालावरती नाचतात. अगदी छोट्या दोन तीन वर्षाच्या मुलांना सुद्धा असं काहीतरी जर ऐकवलं तर त्यांचे हात पाय बोटं नाचायला लागतात. आता याच्यानंतर पुढचा जो भाग असतो, लहानपणी यातूनच कुठेतरी कविता या अमूर्त गोष्टीचं एक आकर्षण आपल्या मनात निर्माण होतं. नंतर पुढे कवितेतले शब्द आपल्याला मोहिनी घालतात आणि म्हणे म्हणून मग ज्या काळामध्ये आपल्या शब्दांचा फारसा अर्थही कळत नसतो अशा वेळी सुद्धा शब्दामुळे आपण कवितेकडे आकृष्ट होतो. याचं एक गमतीदार उदाहरण मी आपल्याला सांगते. एक मोरोपंतांची आर्य आपण बघूया. या आर्येचा लहानपणी मला अर्थही जेव्हा कळत नव्हता त्यावेळी ती माझ्या वाचनात आली आणि केवळ तिच्यातल्या शब्दांच्या गमतीदार रचनेमुळे ती मला आवडायला लागली की नरवर अर्जुन कोठे, नरवर अर्जुन कोठे, अधमाधम सूत पुत्र तू कोठे, चांडाळा नाचावे सस्तवनी न स्ववर्णनी ओठे. आता त्या वयामध्ये आणि ती माझी जी समजशक्ती होती त्यावेळी या आर्येचा अर्थही मला कळणार नाही, पण त्या आर्येमधलं नादमाधुर्य, त्यातले विशिष्ट शब्दरचना ही मला आवडली. आणि मग आपल्या लक्षात येईल की हळूहळू कवितेबद्दल आपल्या मनात जे प्रेम निर्माण होतं ते प्रेम कवितेतल्या शब्दांच्यामुळे, शब्दांच्या पुनरुक्तीमुळे, वर्णांच्या पुनरुक्तीमुळे कविता आपल्याला आवडायला लागतं. आता आपल्याला माहीत असेल की कवितेमध्ये दोन मोठे शब्दालंकार मानलेले आहेत. अलंकार म्हणजे कवितेचं सौंदर्य वाढवणारी, शोभा वाढवणारी अशी विशिष्ट प्रकारची रचना. तर त्यातला एक यमक तर आपल्याला माहिती आहे. यमक म्हणजे पहिल्या ओळीचा शेवट ज्या अक्षरांनी झालेला आहे त्याच अक्षरांनी दुसऱ्याही ओळीचा शेवट होतो, त्यावेळी त्याला यमक म्हणतात. मोरोपंतांच्या आर्येमध्ये अशी मोठी मोठी यमकं आहेत आणि काही वेळा तर संपूर्ण पहिली ओळ आणि संपूर्ण दुसरी ओळ याचं देखील यमक मोरोपंतांनी जुळवलेलं आहे. त्याची अनेक उदाहरणं सांगता येतील आणि आपल्याला ती माहीतही असतील. आता याच्यानंतर यमकासारखाच अनुप्रास हाही कवितेची शोभा वाढवणारा असा एक शब्दालंकार आहे. शब्दालंकार म्हणजे शब्दांच्या विशिष्ट रचनेमुळे निर्माण होणारी कवितेतली एक आकर्षकता किंवा शोभा. आता वामन पंडितांचा एक प्रसिद्ध श्लोक आहे, तो पुष्कळांना माहिती आहे आणि गडकरींनी थट्टेनी असं म्हटलंय की वामन पंडितासारख्या मोठ्या कवीला सुद्धा रसिकांना अशी टी पार्टी देण्याचं त्यांची त्यांच्या मनात हौस निर्माण झाली. टी पार्टी दिल्याशिवाय राहवलं नाही असं गमतीदार वर्णन केलंय. तर टी या अक्षराचा त्या संपूर्ण श्लोकामध्ये अनुप्रास साधलेला आहे.
वंशी नाद नटी तिला कटी तटी खोवोनी पोटी पटी कक्षे वामपुटी स्वशृंग निकटी वेताटीही गोमटी जेवी नीर तटी तरु तळवटी श्री श्यामदेही उटी दाटी व्योमघटी सुरा सुखलुटी गीती जटी धुर्जटी. आता याचा जर अर्थ लावायचा म्हटला तर तो कठीण आहे आणि तो अर्थ लावायला बराच आपल्याला परिश्रम करावे लागतील, पण त्यातल्या टी या अक्षराच्या पुनरुक्तीमुळे, वारंवार ते टी अक्षर येत असल्यामुळे अर्थ न कळता सुद्धा आपल्याला हा श्लोक म्हणावासा वाटतो. इतकंच नव्हे तर तो पाठही होऊन जातो. संस्कृतमध्ये अशा तऱ्हेची रचना आहे, इतर भाषातल्या कविता अशा प्रकारच्या आहेत आणि मराठीमध्ये तर अशा तऱ्हेचं यमक आणि अनुप्रास यांचा वापर जुन्या कवींनी, विशेषतः पंडित कवींनी खूप मोठ्या प्रमाणात केलेला आहे. आणि काही काळ आपली कवितेविषयीची जी अभिरुची असते ती या यमकाभोवती, अनुप्रासाभोवती, कवितेतल्या शब्दांच्या नादमाधुर्याभोवती घोटाळत राहते आणि हाही कवितेवरती आपला प्रेम जडण्याचा किंवा कवितेबद्दलचा आपल्या मनातलं आकर्षण जागवण्याचा हा एक प्रकार आहे. पुढं मग आपण या शब्दांच्या सौंदर्यापासून थोडंसं कवितेच्या अंतरंगाकडे वळतो आणि अंतरंगाकडे जेव्हा वळतो तेव्हा तुमच्या लक्षात येईल की अनेक कवितामध्ये कवितांचा वापर, कारण कविता लोकांना ऐकायला आवडते, कवितेतलं नादमाधुर्य लोकांच्या मनाला मोहून टाकतं, म्हणून मग ईश्वर भक्तीसाठी, देशभक्तीसाठी, उपदेश करण्यासाठी, लोकांचं मन सदाचरणाकडे वळवण्यासाठी अशा अनेक कारणांनी, अनेक हेतूंनी कविता लिहिली गेलेली आहे. आपली पुष्कळशी संत कविता ही सर्वसामान्य माणसांच्या मनात विठ्ठल भक्ती जागी करण्यासाठी किंवा सदाचरणाकडे त्यांचं मन वळवण्यासाठी ही कविता लिहिली गेलेली. आपले पोवाडे जर आपण बघितले तर ते पोवाडे तुमच्या सहज लक्षात येईल की आपल्याकडे मराठी वीरांनी जे पराक्रम गाजवले, त्यांची जी देशभक्ती होती, त्यांच्या मनामध्ये देशाबद्दलचं उचंबळणारं जे प्रेम होतं, त्या प्रेमाला तिथे महत्त्व दिलेलं आहे आणि त्यातून त्या भावनांचा प्रसार करण्याचा कवींनी प्रयत्न केलेला आहे. हेच आपल्याला सामाजिक चिंतनाबद्दल सुद्धा म्हणता येईल. अनेक कविता अशा आहेत की त्याच्यातून समाजाने कसं वागावं, समाजानं देशभक्ती कशी करावी, समाजानं अन्यायावरती मात कशी करावी, यासाठी पण कविता लिहिल्या गेलेल्या आहेत. केशवसुतांच्या अनेक कविता समाज सामाजिक अन्यायाच्या विरुद्ध झगडणाऱ्या आहेत किंवा जे समाजामध्ये घडायला हवंय त्यांना, समाजाला जे सुंदर रूप यायला हवंय त्यासाठी पण अशा अनेक कविता त्यांनी लिहिलेल्या आहेत आणि ह्या संदर्भामध्ये अनेक कवी तुम्हाला आठवतील. गोविंद कवींनी राष्ट्रभक्तीपर अनेक कविता लिहिल्या, स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या अनेक कविता देशभक्तीपर कविता आहेत किंवा इतरही अनेक असे कवी तुम्हाला आठवतील की जी परंपरा आपल्या कुसुमाग्रजांच्या पर्यंत चालू राहिलेली आहे. याच्यानंतर मग हे झालं कवितेतून केला जाणारा बोध किंवा उपदेश. आता या उपदेशाचा सुद्धा फार लहानपणी परिचय झालेला आहे. आता सहज मला जाता जाता आठवलं म्हणून सांगते की शाळेत आम्हाला एक कविता होती, सत्य सदा बोलावे सांगे गुरु आणि आपुला बाप, खोटे भाषण करणे सज्जन म्हणतात हे महत्पाप. आता इतकी लहान मुलं, इतकं त्यांचं स्वाभाविक मन, ज्या वयात त्यांना खोटं बोलणं पाप म्हणजे काय माहिती नाही, त्या वयामध्ये देखील मुलांना अशा उपदेशपर कविता ऐकवल्या जात आणि कविता म्हणून त्या मुलं बिचारे पाठ करत, त्याचा अर्थ समजून घेत. आता हे झालं, हे सगळं कवितेला यातलं काहीही वर्जन आहे. कविता ही सामाजिक अन्यायावरती टीका करते, कविता ही माणसानं सदाचरणी कसं राहावं हे सांगते, कविता तुम्हाला ईश्वरभक्तीचा बोध करते आणि नाना प्रकारच्या कारणासाठी कवितेचा वापर केला गेलेला आहे. आणि कवितेमध्ये नादमयता आहे, कविता ही छंदोबद्ध रचना आहे, कविता ही सहज पाठ होऊ शकते, म्हणून अनेकांनी अनेक कारणांनी कविता वापरली आहे, कवितेचा उपदेश करून घेतला आहे. आता हे सगळं झालं तर मग पुढे आपल्याला एक असा प्रश्न पडतो की आपण अशा काही रचना ऐकतो की ज्या रचनेमध्ये काहीच नसतं, ज्याच्यामध्ये अशा तऱ्हेचा बोध नसतो, उपदेश नसतो, काहीच नसतं, आणि तरीही ती रचना आपल्याला फार आवडते, इतकंच नव्हे तर आपल्या हृदयाला ती स्पर्श करते. आता बालकवींच्या ओळी जर आपण ऐकल्या, आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोहीकडे, त्यात खरं म्हणजे काय सांगितलेलं आहे? काहीच सांगितलेलं नाहीये. सगळ्या जगात विश्वात कसा आनंद भरून राहिलेला आहे हे बालकवींच्या कविवृत्तीला जाणवलेलं जीवनाचं एक स्वरूप आहे. आणि ह्या ह्याच्यामध्ये उपदेश नाही, याच्यामध्ये बोध नाही, याच्यामध्ये देशभक्ती नाही, याच्यामध्ये अन्यायाबद्दलची चीड नाही, काही नाही, आणि तरीही ही कविता आहे, किंबहुना ही अत्यंत सुंदर अशी कविता आहे हे आपल्याला जाणवतं. आणि अशा अनेक कविता मग आपल्याला आठवायला लागतात आणि मग आपण असा विचार करतो, कवितेवरती प्रेम करणारा माणूस मग असा विचार करायला लागतो की हे काहीही नसताना ही कविता आहे आणि ही कविता आहे हे माझं मन, माझ्या संवेदना, माझ्या भावना मला सांगतात की अरे हृदयाला भिडणारं काहीतरी. आपले जुन्या संत कवींचे जर अभंग पाहिले तर त्यात अनेक रचना या तऱ्हेच्या आहेत की त्याच्यामध्ये शब्दांचा खेळ नाही, शब्दांचं सौंदर्य नाही, काही नाही. ये ग ये ग विठाबाई माझ्या पंढरीच्या आई, भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणीच्या गंगा, इतक्या सहित त्वाबा यावे माझ्या रंगणी नाचावे, माझा रंग तुझे गुणी म्हणे नामयाची जनी. ह्यामध्ये विठ्ठलाला प्रेमानं केलेलं आवाहन आहे. आता ह्याच्यामध्ये कुठं नादमाधुरी आहे का, कुठं शब्दांचा खेळ आहे का, कुठं कल्पनेची कसरत आहे का, कुठं अनुप्रास आहेत का, यमक काही नाही, आणि तरीही तिची भावना आपल्या हृदयाला भिडते. जनाबाईंनी किती प्रेमानं विठोबाला आवाहन केलंय ते आपल्याला कळतं आणि मग आपल्या लक्षात येतं की अरे ही कविता आहे. म्हणजे मग कवितेची समीक्षा करणाऱ्यांना किंवा कवितेचं शास्त्र बनवणाऱ्यांना असा प्रश्न पडला की कविता म्हणजे नेमकं काय?
आणि मग आपल्या प्राचीन संस्कृत काव्यशास्त्रज्ञांनी असा विचार केला की कवितेमध्ये अत्यंत महत्त्वाची गोष्ट जी असते ती म्हणजे तुमच्या भावना जागृत करण्याची, तुमच्या संवेदनांना विरघळून टाकण्याची शक्ती म्हणजे कविता. आणि संस्कृत साहित्यशास्त्रकारांनी त्याला रस असं नाव दिलेलं आहे. कवितेमध्ये अनेक इतर गोष्टी असतात. कुणी ध्वनी हे कवितेचं मर्म मानलंय. ध्वनी म्हणजे काय, तर ध्वनी म्हणजे पर्यायानं कवितेतून व्यक्त होणारा अर्थ. त्याचं अगदी सोपं एक उदाहरण आहे की पानपतावर इतकी सव्वा लाख बांगडी फुटली. पानपतावर सव्वा लाख बांगडी फुटली म्हणजे काय, त्याच्यातून सूचित होणारा अर्थ फार वेगळा आहे की इतके पुरुष मरण पावले, इतक्या स्त्रिया विधवा झाल्या, सौभाग्य सूचक अशा त्यांच्या हातातल्या बांगड्या फुटल्या आणि त्यामुळे सव्वा लाख बांगडी फुटली या वाक्याला तसा काही अर्थ नाहीये किंवा नुसतं हे वाक्य ऐकल्यानंतर काही आपल्या मनावर परिणाम होत नाही. पण हा सूचित जो अर्थ आहे त्यातला, ज्याला काव्यशास्त्रामध्ये ध्वन्यर्थ असं म्हटलेलं आहे, तो ध्वनित अर्थ आपल्या मनावरती खूप परिणाम करतो. हा कवितेतून व्यक्त होणारा ध्वनी म्हणजे सूचित अर्थ, हेच कवितेचं कविता पण सिद्ध करण्याचे एक साधन आहे असं अनेक विचारवंतांना वाटलं, काव्यशास्त्र लिहिणाऱ्यांना वाटलं आणि म्हणून ध्वनी हा महत्त्वाचा घटक त्यांनी मानलेला आहे. आता या ध्वनीचे अनेक उदाहरणं देता येतील की जिथे प्रत्यक्ष वाक्य ऐकताना त्यात काहीच विशेष नसतं, पण त्याचे बाकीचे संदर्भ मनामध्ये जागे झाले म्हणजे मग आपल्याला कळतं की काही वेगळा अर्थ यातून कवीला सांगायचा आहे. एक आता साधं उदाहरण घेऊया की पानपतावरती सव्वा लाख बांगडी फुटली. आता या वाक्याला प्रथमदर्शनी काही यात फारसा अर्थ आहे असं वाटत नाही, पण ऐकणाऱ्याचं मन मात्र यामुळे अगदी कासावीस होऊन जातं. त्याचं कारण असं की पानपतावर आमचे अनेक वीर मरण पावले, त्यांच्या बायका विधवा झाल्या, सौभाग्य सूचक असा त्यांच्या हातातला चुडा फुटला, बांगड्या फुटल्या आणि त्यामुळे या एका वाक्यामध्ये किती हानी झाली आपली मराठ्यांची हे सांगितलेलं आहे. आणि हा ध्वनित अर्थ त्यातला की प्रत्यक्ष वाक्यातून प्रकट न होणारा पण त्याचे संदर्भ मनामध्ये जागे करणारा आणि वेगळा अर्थ तुम्हाला सांगणारा अर्थ म्हणजे ध्वनी. तर हे ठीक आहे आणि अशा ध्वनित अर्थानं कविता आपल्या मनाला भेटतात. असे अनेक संस्कृतमध्ये, मराठीमध्ये अनेक अशा तऱ्हेचे उदाहरणं आहेत. पण काही वेळा असंही काव्य आपल्या समोर येतं की ज्याच्यामध्ये असा काही सूचित अर्थ नसतो, अगदी सरळ सरळ कवितेनी त्या आविष्कार काही केलेला असतो आणि तीही कविता काळजाला भेटते. आता इथं पण आपण एखादा तुकारामांचा अभंग पाहू की कन्या सासुऱ्यासी जाये मागे परतोनी पाहे, तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटसी केशवा.
आता यामध्ये तुमच्या लक्षात येईल की याच्यामध्ये काही सूचित अर्थ नाही, सरळ सरळ कवीनी विठोबाला हे आव्हान केलेलं आहे किंवा विठोबाला सांगितलेलं आहे की मुलगी सासरी जाताना पुन्हा पुन्हा मागं वळून पाहते, तसं तुकाराम जेव्हा विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरीला जातात ते तिथून निघताना त्यांचा जीव कासावीस होतो, त्यांचं मन कासावीस होतं आणि ते अगदी आर्तपणे विचारतात की तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटसी केशवा. म्हणजे मग आपल्याला असं दिसतं की कवितेचं कविता पण सांगण्यासाठी ध्वनित अर्थ हे एक घटक आहे, पण केवळ ध्वनित अर्थ असला म्हणजेच कविता होते असं नाही. काही वेळा एखादी गोष्ट कवी सरळ सरळ सांगतो आणि तरी ती आपल्या काळजाला भिडते. अशा सरळ उदाहरणाचं, सरळ वर्णनाचं आणखी एक उदाहरण मला कुसुमाग्रज यांची एक कविता आठवली. ती कविता अगदी छोटी आहे आणि त्यातही सगळं वर्णन साधं सरळ आहे, पण ती कविता सुद्धा आपल्या हृदयाला भिडते. कविता अशी आहे, आपल्याला माहित आहे की मागे दुष्काळ पडला होता आणि त्या दुष्काळामध्ये चांगल्या खानदान घराण्यातल्या बायका सुद्धा रस्त्यावर आल्या, खडी फोडायला लागल्या आणि त्यांची एकंदर अवस्था अतिशय अनुकंपनीय झाली. तर कवीनं वर्णन केलंय, उन्हात निखारलेली खडी फुटता फुटत नाही, स्तनाला चिकटलेलं मूल सुटता सुटत नाही, करंगळीतून वाहणारं रक्त हटता हटत नाही, बाई फोडतच राहिली, बाई फुटतच राहिली. म्हणजे खडी फोडणाऱ्या स्त्रीची दुर्दशा चार पाच ओळीत कवींनी व्यक्त केली आहे की खडी उन्हामध्ये निखाऱ्यासारखी तापून लाल झाली आहे, ती फुटता फुटत नाही, तिच्यावर किती आघात केले तरी ती फुटत नाही. स्तनाला चिकटलेलं मूल आईचं रक्त शोषण करतंय, ते सुटत नाही, सुटता सुटत नाही. आणि करंगळीतून वाहणारं रक्त, दगड फोडताना करंगळी फुटली, त्यातून वाहणारं रक्त हटता हटत नाही, तरी बाई फोडतच राहिली आणि बाई फुटतच राहिली. म्हणजे बाहेरून ती दगड फोडते आहे फोडते आहे पण आतून ती मनानं फुटते. आता हेही साधं सरळ वर्णन आहे, यात कुठेही अलंकारिक रचना नाही, शब्दांचा खेळ नाही, नादमाधुर्य नाही, ध्वनीत अर्थही नाही, तरी कविता आपल्या हृदयाला भिडते. तेव्हा कवितेमध्ये एक वेगळी काहीतरी शक्ती असावी लागते आणि या शक्तीला आपल्या साहित्य शास्त्रकारांनी रस असं नाव दिलं आहे. तेव्हा ज्या कवितेमध्ये रस असतो ती कविता, जिथे रस असतो, रसाचा आविष्कार असतो ती कविता. आणि रस म्हणजे काय, तर तुमच्या भावना विरघळवून टाकण्याची शक्ती ही ज्या रचनेमध्ये असते तिला रस तिथं आहे असं आपण म्हणतो आणि ती कविता ही खरी अस्सल कविता असते. आता पुढचा प्रश्न असा पडतो की केवळ अतिशय नामवंत अशा कवींनी, पहिल्या दर्जाच्या कवींनी, साहित्यात फार मोठं स्थान ज्यांना मिळवलेलं आहे अशा कवींनी केलेली रचना तीच फक्त रसपूर्ण रचना आहे का? इतरत्र कुठे कविता सापडते की नाही?
तर आपल्याला असं दिसून येतं की इतर अनेक ठिकाणी जिथे रसोद्रेक आहे, जिथे तुमच्या मनाला भिडण्याची ताकद आहे, ती कविताच असते. मग ती एखाद्या लोकगीतामध्ये सापडेल, बायकांनी रचलेल्या ओव्यांच्यामध्ये सापडेल तुम्हाला. चित्रपटासाठी कवींनी जे गाणी केलेली असतात त्या गाण्यामध्ये त्या रसांचे आविष्कार झालेला असतो, एखाद्या लावणीमध्ये असतो, एखाद्या पोवाड्यामध्ये असतो. तेव्हा कविता ही बहुरूपिणी आहे. ती कुठे तुमच्या साम तुम्हाला सामोरी येईल आणि कुठे तुम्हाला दर्शन देईल आणि कुठे तुमच्या मनाला स्पर्श करील हे सांगणं फार अवघड आहे. अशा अनेक उदाहरणं देता येतील, एवढी उदाहरणं आपण देऊ शकत नाही सध्या, पण तुम्हाला लावणीतल्या एक दोन ओळी मी सांगते. त्यात ती अतिशय रसाळ अशी कविता आहे. लावणीतला जो नायक आहे तो नायिकेला असं म्हणतो आहे, तो तिला सांगतो की दूर लाजून पळतेस कशाला, का म्हणतेस तू नका नका. दूर लाजून पळतेस कशाला, का म्हणतेस तू नका नका, घडेल तेव्हा संग घडो पण तूर्त एक घेऊ दे मुका. आता ही उत्तम कविता आहे. कोणीतरी एक प्रणयी जीव आपल्या प्रणयीला म्हणतोय की जेव्हा आपला समागम घडेल तेव्हा घडो, पण तूर्त एखादा मला चुंबन तुझं घेऊ दे. ही कविताच आहे. आता एका अगदी अशिक्षित अशा कुणातरी भगिनीनं एक रामाला उद्देशून दोन ओव्या लिहिल्या ते मी आपल्याला सांगते. आणि त्या ओव्यामध्ये म्हणजे कसं काव्य निर्माण झालं आणि ते कसं हृदयाला स्पर्श करतं ते पहा. राम म्हणू राम माझ्या मुखातला विडा, राम म्हण म्हणताना रंगल्या दात दाढा. राम म्हणू राम माझ्या मुखातला विडा, राम म्हणताना रंगल्या दात दाढा. राम म्हणू राम राम संगतीला चांगला, राम म्हणू राम राम संगतीला चांगला, माझ्या हृदयात यानं बांधला बंगला. किंवा तुळशीला उद्देशून एक बाई अशीच कुणीतरी अनामिक कवयित्री म्हणते, तुळशी ग बाई तुळशी ग बाई नको हिंडू राणीवनी, तुळशी ग बाई नको हिंडू राणीवनी, माझ्या संग चल जागा देते तुला वृंदावनी, माझ्या संग चल जागा देते वृंदावनी. आता तुळशीला उद्देशून लिहिलेली ओवी आहे. अशा असंख्य ओव्या आपल्याकडे आहेत, असे असंख्य लोकगीतं आहेत, शेतावरती म्हटली जाणारी गाणी आहेत, कोळी गीतं आहेत किंवा कृषिक गीतं, शेतकऱ्यांची गाणी आहेत, अनेक प्रकारची गाणी आहेत, कष्टकऱ्यांची गाणी आहेत. आणि त्यातून अनपेक्षितपणे कविता आपल्या हृदयामध्ये कविता आपल्या हृदयाला स्पर्श करते. परवाच कुठेतरी एक कल्पना वाचली, मला ती कविता आठवत नाही, पण एक बाई, एक विवाहित स्त्री आपल्या परिस्थितीचं वर्णन करताना म्हणे की सासरच्या समईत जळे माहेरची ज्योत वात, म्हणजे सासरच्या समईमध्येही मी माहेरची वात इथं आले आणि इथं मी जळते. आता अतिशय सुंदर अशा तऱ्हेचं एक काव्य आहे. तर काव्यामध्ये रसिकांच्या हृदयाला स्पर्श करण्याची, रसिकांच्या हृदयातल्या भावना जागृत करण्याची शक्ती असली पाहिजे आणि कवितेचं प्रमुख लक्षण ते आहे.
आता हे सगळं विवेचन ऐकताना कदाचित आपल्या मनामध्ये असा एक विचार येईल की कविता एवढंच करते का आणि या व्यतिरिक्तच्या गोष्टी कवितेला वर्ज्य आहेत का? असं मुळीच नाही. कविता ही निसर्ग वर्णन करते, कविता ही सामाजिक आशयावर टी सामाजिक परिस्थितीवर टीका करते, कविता ही मानवी सुखदुःखांचा विचार करते, कविता ही अध्यात्म चिंतन करते, कविता अनेक गोष्टी करते. आणि या सगळ्या गोष्टी करताना कवितेतून खूप मोठं काहीतरी आपल्याला मिळतं. फक्त हे काही जिथे नसेल तिथे कविता नसते असं मात्र आपण म्हणू शकत नाही की या व्यतिरिक्तही कविता असू शकते आणि उत्तम कविता असू शकते. आता केशवसुतांसारखा मोठा कवी कवींची महती सांगतो. हे कवी एका पाश्चात्य लेखकांनी सुद्धा म्हटले की या कवींचा उपयोग काय समाजाला, कवितेपासून मिळतं काय आम्हाला? ठीक आहे, क्षणिक आनंद होतो, पण याच्या पलीकडे आम्ही कवितेतून मिळवतो काय? आम्हाला व्यवहाराला उपयोगी पडते का? आम्हाला प्रापंचिक जीवनात आमच्या आम्हाला काही मिळेल असं ही कविता देते का? आता रामदासांचं दासबोध आहे ना, रामदासांनी असेच प्रश्न काही अपेक्षित केलेले आहेत आणि दासबोधाचा प्रारंभ त्यांनी केलेला आहे की श्रोते म्हणती कवण ग्रंथ, श्रोते म्हणती कवण ग्रंथ, विषय आहे काय येथ, आणि ग्रंथ वाचिल्याचे फ प्राप्त फळ काय. म्हणजे श्रोते अगदी व्यावहारिक भूमिकेतून विचारतात की कवण ग्रंथ हा तुमचा दासबोधा ग्रंथ काय आहे, या ग्रंथामध्ये तुम्ही काय सांगितलंय आणि हा ग्रंथ आम्ही वाचला किंवा ऐकला तर आम्हाला कुठलं फळ प्राप्त होणार. म्हणजे अत्यंत व्यावहारिक पातळीवरून सुद्धा कवितेचा विचार आपण करू शकतो आणि अशा लोकांनाही कविता काहीतरी देते. पण कवी हा समाजाचा उपकर्ता आहे. समाजाला व्यावहारिक त्याच्या दैनंदिन सुखदुःखातून बाहेर काढून, व्यावहारिक हिशेबातून बाहेर काढून, व्यक्तिगत सुखदुःखातून बाहेर काढून एक अलौकिक असा आनंद देण्याची शक्ती कवीच्या ठाई आहे. आणि केशवसुतांनी आपल्या आम्ही कोण या सुनीतामध्ये ही कवितेची कवितेची आणि कवीची शक्ती फार सुंदर रीतीने वर्णन केलेले आहे. केशवसुत म्हणतात, आम्ही कोण म्हणून काय पुसता, आम्ही असू लाडके देवाचे, दिधले असे जगतये आम्हास खेळावया, विश्वी या प्रतिभा बले विचरतो, चोहीकडे लीलया, दिक्कालातून आर पार अमुची शक्ती पहाया शके. इथं केशवसुतांनी कवीचं सामर्थ्य आणि कवीचा जगावरती असलेला कवीचं स्थान, विश्वामध्ये असलेलं कवीचं स्थान फार सुंदर रीतीने त्यांनी वर्णन केले. आणि ही एक अलौकिक शक्ती कवीजवळ आहे की दिक्कालातून आरपार अमुची दृष्टी पहाया शके. आपण सर्वसामान्य लोक रोजच्या जीवनात जे घडतं तेवढंच पाहतो, याच्या पलीकडे पाहण्याची एक अलौकिक दृष्टी आपल्याजवळ नसते, ती कवीजवळ असते. आणि म्हणून केशवसुत म्हणतात, दिशा आणि काल यांची आवरणं भेदून आम्ही पलीकडे पाहू शकतो. आणि म्हणून कुठल्या काळात होऊन गेलेला व्यास आणि वाल्मिकी, कालिदासासारखा कवी, शेक्सपियर सारखा कवी, अनेक पाश्चात्य कवी, किंवा संत कवी अनेक, ज्ञानदेवासारखे कवी, तुकारामासारखे कवी हे जगावरती फार मोठा उपकार करणारे आणि आपल्या आनंदामध्ये फार मोठी भर घालणारे, व्यावहारिक सुखदुःखाच्या पलीकडे नेऊन एका अलौकिक ब्रह्मास्वाद सहोदर अशा आनंदाचा आपल्याला प्रत्यय देणारे असे कवी आहेत. आपल्यासाठी अनेक जण अनेक प्रकारांनी काहीतरी करत असतात. त्यामध्ये लढवय्ये वीर आहेत, त्यामध्ये समाजाचा विचार करणारे समाजसेवक आहेत, त्याच्यामध्ये उत्कृष्ट ग्रंथ लिहिणारे साहित्यिक आहेत. नाना प्रकारच्या लोकांनी नाना तऱ्हेनं जगावर जगासाठी काहीतरी केलेलं आहे. पण कवींचं ऋण आपल्यावरती फार मोठं आहे आणि हे ऋण काय आहे हे कुसुमाग्रज यांनी आपल्या एका सुंदर कवितेत सांगितलेलं आहे. ती कविता मी आता आपल्याला म्हणून दाखवते. पदी जळत वालुका वर उधाणलेली हवा, जळास्तव सभोवती पळतसे मृगांचा थवा, पथी विकलता यदा श्रमुनी येतसे पावला, तुम्हीच कवी हो दिला मधुरसा विसावा मला. अहो उफळला असे भवती हा महासागर, धुमाळुनी मदांधया उसळतात लाटावर, अशा अदय वादळी गवसता किती तारवे, प्रकाश तुमचा पुढे बघून हर्षती नाखवे. असाल जळला तुम्ही उजळ ज्योतिया लावता, असाल कढला असे प्रखर ताप हा साहता, उरात जखमातली रुधिरवाहिनी रोधुनी, तुम्ही सतत ओतली स्वरघटात संजीवनी. नकोत नसली जरी प्रकट स्मारकांची दळे, नकोत नसली जरी प्रकट स्मारकांची दळे, असंख्य हृदयी उभी असती आपुली देवळे. तेव्हा या कवींचं स्मारक असो नसो, आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये, रसिकांच्या हृदयामध्ये यांची स्मृती, यांच्या कवितांची स्मृती, यांच्या शब्दांची स्मृती हीच त्यांची स्मारक आहेत. आणि ती स्मारकं आपण सतत स्मरतो. आपल्याला जीवन प्रवासामध्ये ते आपल्याला धीर देतात, दिलासा देतात, आधार देतात. तोच चंद्रमा नभात, तोच चंद्रमा नभात, तीच चैत्रयामिनी, एकांती मज समीप तीच तोही कामिनी, तोच चंद्रमा नभात. नीरवता ती तशीच धुंद तेच चांदणे, नीरवता ती तशीच धुंद तेच चांदणे, छायांनी रेखियले चित्र तेच देखणे, जाईचा कुंज तोच तीच गंध मोहिनी, एकांती मज समीप तीच तू ही कामिनी, तोच चंद्रमा नभात. सारे जरी ते तसेच धुंदी आज ती कुठे, सारे जरी ते तसेच धुंदी आज ती कुठे, मीही तोच तीच तूही प्रीती आज ती कुठे, तीन आर्तता उरात स्वप्न तेन लोचनी, एकांती मज समीप तीच तूही कामिनी, तोच चंद्रमा नभात.
त्या पहिल्या प्रीतीच्या आज लोपल्या खुणा, त्या पहिल्या प्रीतीच्या आज लोपल्या खुणा, वाळल्या फुलात व्यर्थ गंध शोधतो पुन्हा. गीत येन ते जुळून भंगल्या सुरातुनी, एकांती मज समीप तीच तू ही कामिनी, तोच चंद्रमा नभात तीच चैत्रयामिनी, एकांती मज समीप.